Kolhapur Kasba Wadala येथील पासष्ट वर्षीय पांडुरंग उलपे यांना भजन करताना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांना चक्कर येऊन ते खाली पडले. त्यांना लगेच दवाखान्यात नेण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना आयसीयूमध्ये ठेवले व उपचार सुरू केले. काही वेळानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यामुळे ते ॲम्ब्युलन्सने गावी निघाले. गावाकडे सर्व नातेवाईक व गावातील लोकांना पांडुरंग यांचे पार्थिव शरीर येणार म्हणून सर्व पां पाहुण्यांना बोलावणे केले व अंत्यविधीची तयारी सुरू केली. त्यांचे पार्थिव ॲम्ब्युलन्सने ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन ते गावी येत असताना ॲम्ब्युलन्स स्पीड ब्रेकरवर जोराने आदळली. तेव्हा पांडुरंग उलपे यांच्या शरीराची हालचाल सुरू झाली. तेव्हा लगेच त्यांना परत दवाखान्यात ॲडमिट केलं व डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार केले. पंधरा दिवसांनी ते दवाखान्यातून स्वतः चालत घरी आले. ही सर्व पांडुरंगाचीच कृपा असे सर्व म्हणत आहेत.